तुमच्या अंगणात रोज कावळा ओरडतोय, याचा संकेत काय आणि स्वामींचा उपाय कोणता, नक्की जाणून घ्या. मित्रांनो, आपल्या जीवनात पक्ष्यांना एक विलक्षण स्थान आहे, पण त्यातही कावळ्याला मिळालेलं महत्त्व अद्वितीय आहे. आपल्या शास्त्रांनी त्याला केवळ एक पक्षी म्हणून नव्हे तर पूर्वजांचा दूत, शुभाशुभ संकेत देणारा संदेशवाहक, भविष्याचा संकेतक आणि आध्यात्मिक जगाशी संवाद साधणारा एक माध्यम म्हणून पाहिलं आहे. पिंडदानाच्या वेळी तो शिवल्याशिवाय विधी पूर्ण होत नाही, कारण त्याच्यामार्फत पितृलोकाला अर्पण पोहोचते असे
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी Samarth. आज चांगली बातमी मिळेल.
मानले जाते. त्यामुळे कावळा हा एक मोठा पूजनीय घटक आहे. त्याची उपस्थिती, त्याचा आवाज, त्याचे येणजाणं, त्याची उडण्याची दिशा, त्याचं वर्तन या सर्व गोष्टी आपल्या जीवनाशी, भाग्याशी आणि भविष्याशी जोडल्या गेल्या आहेत. बहुतेक लोकांनी घराबाहेर कावळा जोरात ओरडताना पाहिलं असेल आणि लगेच मनात येतं की पाहुणा येणार, कारण हा संकेत सर्वांनाच ठाऊक आहे. पण कावळ्याची भूमिका इथेच संपत नाही. तो अनेक प्रकारचे सूचक व्यवहार करत असतो. कधी कोणत्या दिशेने उडतो, कधी काय खातो, कोणत्या वेळेला दिसतो, कोणत्या परिस्थितीत आवाज करतो, त्या सर्वातून भविष्याचे अनेक संकेत मिळतात. हे संकेत इतके सूक्ष्म असतात की सामान्य माणसाच्या लक्षातही येत नाहीत. मात्र ज्याला या गोष्टींचा अभ्यास आहे तो कावळ्याच्या हालचालींमधून येणारे प्रसंग, घटना, संकटे आणि चांगल्या वेळेचाही अंदाज लावू शकतो. संत ज्ञानेश्वर महाराजांसारखे महान संत देखील कावळ्याच्या संकेतांचा उल्लेख करतात. त्यांच्या अभंगामध्ये त्यांनी कावळ्याचा आवाज आणि त्याच्या वर्तनाला एक दिव्य अर्थ दिला आहे. पैल तोगे काहू कोकताहे, शगुन गे माये सांगताहे असे ते म्हणतात. म्हणजेच एखाद्या क्षणी व्यापक भविष्याचे सूचक संकेत देण्याची ताकद कावळ्याकडे आहे, असे ते अतिशय सहजपणे सांगतात. त्यामुळे कावळ्याचे प्रत्येक हालते पंख, प्रत्येक चोच मारणे, त्याची उडण्याची दिशा, कोठे बसतो हे सुद्धा त्याच्याकडून मिळणाऱ्या संदेशाचा भाग असते. अनेकदा सकाळच्या वेळी घराबाहेर पडताना कावळा दिसला की मनात काहीतरी वेगळं वाटतं. विशेषतः जर सकाळच्या पहिल्या प्रहरात कावळा काहीतरी खाऊन जाताना दिसला तर आपल्या पितरांच्या दृष्टीने आपल्याला पुण्य लाभते असे मानले जाते. जणू देव आणि पितरांचा आशीर्वाद त्या क्षणी आपल्या घरावर उतरतो.
अशी सकाळ दिवसभर चांगल्या घटनांनी भरलेली असते. अनेकांचा अनुभव सांगतो की कधी अचानक कावळा जमिनीवर माती उकरताना दिसतो. जणू काही त्याला त्या क्षणी पृथ्वीच्या खोल थरातील काही गुप्त शक्तींची चाहूल लागते आणि तो आपल्या चोचीने जोरजोरात ती माती उचलतो. हा दृश्य सामान्य वाटत असला तरी शास्त्र सांगते की अशा वेळेस नशिबात अचानक धनप्राप्तीचे संकेत असतात. हे धन कुठून येईल, कसे येईल हे आपल्याला कळत नसते, पण काही काळात अनपेक्षित पैशाचा लाभ होतो, तरी तो वारसा, जुना व्यवहार, अचानक मिळालेली संधी, प्रलंबित मिळकत किंवा कुणाकडून आलेली आर्थिक मदत या स्वरूपात समोर येत असतो. मनात काही काळापासून एखादा त्रास, चिंता, ताण, भीती किंवा अस्थिरता असेल आणि त्या काळात एखादी व्यक्ती एकटी बसलेली असताना कावळा तिच्याकडे पाहत पाहत आवाज काढतो, तर शास्त्रानुसार या चिंतेचा काळ संपणार असल्याचा संकेत दिलेला असतो. जणू पक्षी म्हणत आहे की वादळ ओसरत आले आहे आणि आता सावली कमी होऊन सूर्य उजळून येणार आहे. कधी कधी कावळा एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर वारंवार चोच मारण्याचा प्रयत्न करताना दिसतो. हा क्षण अत्यंत अशुभ मानला जातो, कारण कावळा जेव्हा एखाद्यावर थेट आक्रमक वृत्ती दाखवतो तेव्हा त्या व्यक्तीच्या शरीरात किंवा मनात काही अनपेक्षित बदल येणार असल्याची चाहूल समजली जाते. काही वेळा हे दीर्घकालीन आजारपणाच्या रूपाने प्रकट होते. ज्येष्ठ लोक हे संकेत पाहून लगेच देवाकडे नवस ठेवतात, कारण त्यांना माहिती असते की अशा वेळी मोठा सावधपणा आवश्यक आहे. कावळ्याचे संकेत स्वप्नांमधूनही मिळतात. जर रात्री स्वप्नात कावळा दिसला आणि सकाळी घराबाहेर पडताक्षणी सर्वात पहिलं दर्शन कावळ्याचं झालं, तर हे अपशकुन मानला जातो. आयुष्यात मोठी हानी, गंभीर घटना किंवा जीवाला धोका अशा प्रसंगांची ही सूचक सावली असते असे म्हटले जाते. अशा वेळी मन शांत ठेवून दैवी शक्तीचा आधार घेणे हेच उपाय असते. रस्त्यावर जाता जाता कधी कावळा मोठ्या आवाजात ओरडतो. काहींना ते भीतीदायक वाटते, पण हेही एक विशेष संकेत आहे. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रस्त असतात त्यांच्यासाठी हे सूचक चिन्ह दारिद्र्य हटण्याचा संकेत देते. जणू कावळा त्या क्षणी धनप्राप्तीच्या दाराकडे सूचवत असतो. घरावर एकाच वेळी अनेक कावळे फिरत असतील, जोरजोरात ओरडत असतील तर ही स्थिती सकारात्मक मानली जात नाही. अशा प्रसंगी कुटुंबातील कुणीतरी आजारी पडण्याची शक्यता असते. हे संकेत घरात आधीच दिसत असलेल्या तणावाला आणखी एक सावली देतात. मोठी मंडळी अशा वेळी देवाचे नामस्मरण वाढवतात आणि वातावरण शांत करण्यासाठी हवन किंवा पूजा करतात.
कधी अचानक कावळा पाणी पीत असलेला दिसला तर ते सूक्ष्म रूपाने धनलाभाच्या दिशेने जाणारा संकेत असतो. पाण्याचा संबंध प्रवाहाशी आणि प्रवाहाचा संबंध पैशाच्या चळवळीशी सांगितला जातो. त्यामुळे पाणी पिणारा कावळा आर्थिक स्थैर्य येण्याची चाहूल देतो. जर कावळ्याच्या तोंडात मांसाचा तुकडा दिसला तर ते यशाचं प्रतीक मानलं जातं. कारण मांस म्हणजे अन्न, अन्न म्हणजे संपन्नता आणि संपन्नता म्हणजे यशाची वाट. अशा वेळी आपल्या डोक्यात चालू असलेले एखादे महत्त्वाचे काम यशाकडे झुकलेले असते. कावळा गवत, काड्या, पाने किंवा तंतू गोळा करताना दिसला तर आपल्याला लवकरच एखादी पितृपरंपरागत मालमत्ता किंवा काही प्रकारचा वारसा मिळण्याची शक्यता असते. हे विशेषतः मोठ्या वडीलधाऱ्यांकडून मिळणाऱ्या संरक्षणाचे अप्रत्यक्ष संकेत मानले जातात. घरात घातलेला नैवेद्य किंवा पोळीचा तुकडा कावळ्याने ग्रासला तर त्या दिवशीची सर्व कामे निर्विघ्नपणे पूर्ण होतात असे अनेक पिढ्यांपासून सांगितले जाते. कारण कावळ्याने घेतलेल्या अन्नातून पितरांच्या समाधानाचा सूचक अर्थ घेतला जातो. कावळ्याच्या चोचीत फुल किंवा पान दिसले तर तो दिवस अत्यंत मंगलमय मानला जातो. कारण पान आणि फुल हे दोन्ही देवतेच्या प्रसन्नतेचे प्रतीक आहेत. अशा दिवशी केलेली मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता अधिक असते. गायीच्या पाठीवर कावळा बसून असेल आणि ते आपल्या डोळ्यांनी आपण पाहिले तर हा संकेत अधिकच गोड आणि शुभ असतो. गायीला पवित्रत्व आणि कावळ्याला संकेत देणारा दूत मानले आहे. त्यामुळे या दोघांची एकत्रित उपस्थिती म्हणजे आपल्या मनातील प्रिय व्यक्ती आपल्याला भेटण्यासाठी येणार आहे असा संदेश. कधी हे खूप दिवसांपासून बोललेले मित्र, कधी आपले नातेवाईक, कधी आपला भावनिक जवळचा माणूस, कोणीही असू शकतो. कावळा हा एक सामान्य पक्षी असला तरी त्याचे वर्तन सूचक, गूढ आणि काही वेळा अगदी भविष्यसूचक असते. आपण त्या प्रत्येक संकेताचे अर्थ समजून घेतले तर जीवनातील अनेक अडचणींचा अंदाज आधीच घेता येऊ शकतो. कावळा केवळ आवाज करणारा पक्षी नाही, तो निसर्गाच्या दैवी भाषेचा एक दूत आहे. निसर्गाशी जोडलेली प्रत्येक गोष्ट काही ना काही मार्गदर्शन करत असते, फक्त आपण ते ऐकण्यासाठी मन उघड ठेवायला हवं.